रामकृष्ण हरी. एक 4 दिवसापूर्वी एकाला म्हटलं येऊन जा, आपण ते काम पूर्ण करू. आल्यानंतर त्याचं काम पूर्ण झालं, तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्याला म्हटलं, अरे माझं काम अपुरे, येऊन जा. येतो उद्या. <laughs> सकाळी फोन केला दुसऱ्या दिवशी, फोनच उचलला नाही. पुन्हा फोन केला, पुन्हा उचलला नाही. दुसऱ्याच्या मोबाईलवरून बोललो, ताबडतोब उचलला, कारण तो दुसराचा मोबाईल होता, दुसरा बोलत होता त्याच्याशी. त्याचा मोबाईल माझ्या हातात घेतला, मी बोलायला लागलो, लगेच मोबाईल ठेवून दिला, निघून गेला. त्याचा मोबाईल, त्याच्या मोबाईलवर बोलणं त्यांनी बंद केलं. आणि मग त्याच्याच घरातल्या मुलाच्या मोबाईलवर फोन केला. त्याला विचारलं, तुझे पप्पा कुठे? आत्ताच गेले. <laughs> त्यांना सांग ते काका येत आहेत. त्याने आवाज दिला, ओ पप्पा, ओ पप्पा, इकडे इकडे, तुम्हाला फोन आला, फोन आला. तो बारीक आवाजात आम्ही ऐकला, ठेवून दे, गपचूप बैस, उचलू नको पुन्हा. <laughs> किती अवघड आहे. मुलाचाही मोबाईल बंद केला. त्याच्याकडं माझं थोडंसं काम, माझं म्हणा तुमचं म्हणा, काम थोडंसं अडून पडलं होतं. निघून गेला बहादर. आणि मग आता दावत की आधावत करावंच लागेल, बरोबर आहे. कारण जे स्वार्थ साधून निघून जातात, दुसऱ्याच्या उपयोगी अजिबात पडत नाही. अरे अशा लोकांसाठी तुम्ही आपण का म्हणून कष्ट करायचे, कर्म करायचे, त्यांना का म्हणून उपयोगी पडायचे. परवा एक कीर्तनकार भेटले, जय हरी बाबा, जय हरी, जय हरी. ओळखलं का? नाही बा, मी काही ओळखलं नाही. अहो एक 8 दिवसापूर्वी तुमचं कीर्तन झालं होतं आमच्या पळशीला, एक 8-15 दिवसापूर्वी. हा झालं, ते काय आठवत नाही. अहो तुम्ही आमच्याकडे दूध घेतलं, काय लक्षात येईना बा. म्हणलं मग माझं, मी तुम्हाला कार्ड दिलं होतं, तुम्ही आपण बसलो, जेवण केले एका ठिकाणी आमच्याच तिथं, काय लक्षात येईना बा. तुम्ही कीर्तन कशाला करता, कशासाठी सप्त्याला येतात? तुम्हाला तर ओळख राहत नाही. तुम्हाला 5-5 10-10 हजार रुपये देऊन तुम्ही फोनसुद्धा उचलते नाही दुसऱ्या दिवशी.
<laughs> क्यू येते तुमच्या ज्ञानाची येते का तुमची क्यू करावं का तुमच्या ज्ञानाची करावं? संप्रदाय शिकवण द्यायला नाही, संप्रदायात आहात तुम्ही. तुम्हाला परिचय सुद्धा राहत नाही आमचा. आम्हाला काही घ्यायचं नाही, फक्त बोलावं तुम्ही आमच्याशी, एक एक मिनिट तरी बोलावं, जय हरी तरी स्वीकारावं, काय चाललं एवढं तरी विचारावं, काय म्हणतं तुमचं गाव बरं आहे ना एवढं तरी विचारावं कमीत कमी. सप्ताह करून निघून जातात. विचार केला का तुम्ही? केला का विचार? 35-40 35-40 वर्षापासून प्रत्येक गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालतो. 7-7 8-8 दिवस कीर्तन होतात. 4-4 5-5 लाख रुपये निघून जातात. लोक पंक्ती घेतात, तो खर्च वेगळा आहे. येणं जाणं, गाड्या घोड्या, मंडप, स्पीकर, साऊंड सिस्टीम, काय नसेल तो खर्च. हां, करा बरं सरासरी हिशोब. 1-1 2-2 कोटी रुपये निघून गेले. आणि तुमचे स्टेटस आम्ही ऐकायचे, तुमचे वादिवाद आम्ही ऐकायचे. हां, मग समाजाला तुम्ही जे देऊ केलं त्याच्यावरून काय पाणी फिरलं का? पाणी फिरवायचं? तुमचे स्वभाव पहिले बदलाव, स्वभाव बदलावा पहिले. तुमच्यामध्ये असणारे जे गुण आहे ना ते सर्वांसाठी समभाव ठेवा. एखाद्याने जर तुम्हाला जर फोन केला ना, तो कोणाचा असो, गरिबाचा असो, लहान मुलाचा असो, घ्या. वाईट नाही ना बोलणार, तुम्ही बी नाही तो बी नाही ना, मग अडचण काय स्वीकारायला? त्यांना आनंद मिळेल, आत्मानंद प्राप्त होईल. बाबांनी माझा फोन उचलला. अरे तुम्ही मोठे झाले, पैशावाले झाले, मोठ्या मोठ्या संस्था तुमच्या नावावर झाल्या. तुम्हाला ठराविक लोकांनी फोन केला तरच तुम्ही उचलायचा, अन्यथा उचलायचा नाही, अन्यथा उचलायचा नाही तो फोन. हां, ठराविक लोकांचाच फोन उचलायचा का तुम्ही? ही पद्धत योग्य आहे का? किती चुकतो आपण, किती चुकतो. अरे तुम्ही स्वतःला मोठं समजतात ना, मग तुम्ही इतरांना मोठं बनवा ना, इतरांनाही मोठेपणा द्या ना. तुम्ही फार विद्वान झाले, पंडित झाले. आठवतं का एक 10, 12, 15 वर्षापूर्वी तुमच्याजवळ काही नव्हतं, चार आण्याचं ज्ञान नव्हतं तुम्हाला. तुम्हाला आम्ही आमच्या गावांमध्ये तुम्हाला प्रवेश दिला, आम्ही तुमची वाहवा केली, तुमची किंमत वाढवली, तुम्हाला संप्रदायामध्ये अग्रगण्य स्थान दिलं आणि चार पैशाने तुम्ही मोठे झाले. कोणाच्या नावावर झाले? तुमच्या आई वडिलांच्या नावावर? अरे नाही रे, तुमच्या गुरु परंपरेच्या नावावर तुम्ही झाले. तुम्ही संत वाङ्मयातून मोठे झाले, आमच्या लोकांपासून मोठे झाले. आम्ही जे सप्ते घेतो ना, अखंड हरिनाम वगैरे, तुम्हाला आम्ही आमंत्रित करतो ना, तुमचे फोटो देतो, बॅनर लावतो आणि तुम्हाला आम्ही बाबा बाबा महाराज महाराज म्हणून ह ब प मोठ्या नावाचा उल्लेख करीत असतो, तुमचा जय जयकार करतो. लोक तुमच्या पाया पण पडतात.
हजारो लोकांच्या पंक्ती लोक ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये पंक्ती देतात. तुमच्या नावाचे आम्ही उदो उदो करतो, लोक तुमच्या पाया पण पडतात. तुम्ही खरोखर समाजामध्ये वावरताना अगोदर स्वतःला जिंका आणि मग प्रबोधनाचं कार्य करा, अन्यथा करायचे नाही. हॅलो, अहो फोन उचलत नाही, पुन्हा प्रयत्न करा, नाही उचलत. मुलाच्या मोबाईलवर बोला, मुलगा बोलायला लागला, पप्पा पप्पा पप्पा, बाबा बाबा, या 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 या, अजिबात नाही. बस, स्टॉप it. स्वतः जिंका, स्वतःला जिंका, स्वतःला वळण लावा आणि मग समाजाला उपदेश करायला निघा. फक्त एकच ध्यानात घ्या, समाजाने आपल्यासाठी काय केलं आणि आता तुम्ही समाजासाठी काय करीत आहात हे लक्षात घ्या आणि मग वावरा. तर संप्रदाय चालेल आणि तर तुम्हाला किंमत, नाहीतर झिरो.